नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर मुलांना सुट्ट्यासुद्धा पडलेल्या आहेत आणि काहीतरी झणझणीत चमचमीत खावंच ला वाटतं. तर आज आपण पावभाजीचा बेत पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे. एक वाटी होईल एवढं फ्लावर घेतलं आहे. फ्लावर साफ करायचा व्यवस्थित आणि तो गरम पाण्यामध्ये घालून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये आळ्या वगैरे असतील तर निघून जातात. आणि एक बारीक चिरलेली शिमला मिरची आणि अर्धी वाटी फ्रोझन मटर घेतलेले आहेत. तर इथे कुकरमध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला दोन ते अडीच वाटीवर पाणी घालायचं आहे. जेवढी भाजी बुडेल आपली एवढे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी अडीच वाटी पाणी घातलेलं आहे आणि कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्यात. कुकरसुद्धा छान थंड झाला आहे आणि बटाटा आपला शिजलेला आहे. तर आपल्याला हे मॅशरने व्यवस्थित असं हे मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे मी मॅशर घेतलं आहे आणि मॅशरने व्यवस्थित मॅश करून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी व्यवस्थित असं मॅश करून घेतलं आहे आणि आता आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर एक चम्मचभर बटर घालायचं आहे. बटर अगोदर घालू नका, नाहीतर ते करपल्या जातं आणि कडवट वास येतो. त्यामुळे तेल अगोदर थोडंसं घालायचं आणि नंतर बटर घालायचं. बटर छान असं वितळवून घ्यायचं आणि त्यानंतर पाव चम्मचभर जिरे घालायचं. जिरे छान फुलू द्यायचं. जिरे छान फुललं की नंतरच आपल्याला यामध्ये बाकीचे साहित्य घालायचं आहे. इथे छान असं जिरे फुललेले आहे. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. तर इथे मी व्यवस्थित असं परतून घेते कांदा. कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा परतून घेतल्यानंतर टोमॅटो घालून घेते. तर इथे मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कापून आणि ते घालून घेतले आहेत. कांदा आणि टोमॅटो छान असा परतून घेतला. एक मोठा चम्मचभर आलं लसूणची पेस्ट घालायची. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आलं लसूण पेस्ट. सुगंध तर खूप मस्त असा येत आहे, खरंच खूप भन्नाट लागते ही पावभाजी.
तर व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर पाव चम्मचभर मीठ घालून घेतलं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान असा मऊ पडेल. मीठ घातल्यानंतर छान एकजीव करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची. कांदा टोमॅटो परततानाच शिमला मिरची घालून घ्यायची, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना तो छान असा उतरला जातो. व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मच हळद आणि एक चम्मचभर बेडगी मिरचीचं तिखट घालून घेतलं आहे, म्हणजे त्याने रंग खूप छान येतो. अर्धा चम्मचभर घरगुती मसाला घातलेला आहे, म्हणजे घरगुती तिखट घातलं आहे. आणि त्यानंतर इथे रंग छान येण्यासाठी बीट घालायचं आहे. तर इथे मी अर्ध बीट किसून घेतलं आहे आणि ते इथे घालून घेतलेलं आहे. आणि पावभाजी मसाला घालून घ्यायचा. एक ते दोन चम्मचभर मी पावभाजी मसाला घालून घेतला आहे आणि व्यवस्थित हे छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. तेल सुटेपर्यंत मसाल्यांना छान असं परतून घेतलं आहे आणि घरभर मस्त असा सुगंध दरवळत आहे. खरंच खूप छान होते ही पावभाजी. तर इथे मी जे आपलं पा मिश्रण आहे बटाटा, फ्लावर आणि वाटाण्याचं, तरी ते मिश्रण व्यवस्थित असं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर इथे पाहताय रंग तर भन्नाटच आलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ थोडंसं कमीच घाला, कारण बटरमध्ये सुद्धा मीठ असतं आणि पहिलंसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घाला. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि मॅशरने परतला मी मॅश करून घेते. अशा पद्धतीने मॅश करायचं. खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्यवस्थित असं मॅश करून घेतल्यानंतर यामध्ये जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर थोडंसं पाणी घाला आणि एक चम्मचभर इथे बटर घातलं आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटासाठी छान अशी भाजी शिजवून घ्यायची. तर इथे मी पाच मिनटानंतर पाहते आहे, खरंच खूप सुंदर भाजी आपली तयार झालेली आहे आणि भाजीचा सुगंध घरभर पसरलेला आहे, एवढी भन्नाट ही भाजी झालेली आहे. तर इथे भाजीची कन्सिस्टन्सी पाहताय तुम्ही, जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही आहे. भाजी आपली झालेली आहे. भाजी बाजूला ठेवूया आणि आपल्याला पाव गरम करून घ्यायचा आहे, त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये पा एक चम्मचभर बटर घालून घेतलं आहे. बटर छान गरम झालं की यामध्ये भाजी घालून घ्यायची, म्हणजे जी पावभाजीची भाजी आहे ती इथे मी चम्मचभर घालून घेतली आहे आणि व्यवस्थित गरम झाली की त्यामध्ये पावभाजीचा मसाला घालून घ्यायचा. पाव चम्मचभर मसाला घातला आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे अजूनच दिसायला खूप सुंदर दिसेल. तर माझ्याकडे कोथिंबीर थोडीशीच होती, त्यामुळे मी यामध्ये घातली नाही आहे. आणि पाव यामध्ये घालून घ्यायचे, छान असे मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे पाव. खरंच अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी नक्की बनवून पहा, तुम्हाला आवडेलच. तर इथे आपले पावसुद्धा गरमागरम तयार झालेले आहेत आणि भाजीसुद्धा मस्त अशी आपली तयार झालेली आहे. तर तर अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी नक्की करून पहा, मुलेसुद्धा आवडीने खातील. आणि आपलं पावभाजीचं ताट आहे, प्लेट आहे, ती केव्हा फस्त होईल ते सुद्धा कळणार नाही, एवढी चवीला भन्नाट आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर खरंच खूप छान झाले आहे. थोडी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.